महाराष्ट्राच्या राजकीय रणभूमीवर सतत नवीन नवीन घडामोडी घडत असतात, पण काही निर्णय असे असतात जे साऱ्या राज्याचे लक्ष वेधून घेतात. पुण्यातील प्रसिद्ध राजकीय नेते आणि काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी नुकताच एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत थेट उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. हा निर्णय राजकीय पटलावर मोठे वादळ निर्माण करणारा असू शकतो. नमस्कार, मी विकास. बघूयात खरं काय. रवींद्र धंगेकर यांचा जन्म पुण्यात एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. त्यांचे शिक्षण पुण्यातच झाले. अगदी सुरुवातीपासूनच ते सामाजिक कार्यात सक्रिय होते. राजकारणात प्रवेश करण्याआधी त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यामुळे त्यांची ओळख एक जनतेशी जोडलेला नेता म्हणून निर्माण झाली. धंगेकर यांनी काँग्रेसमध्ये असताना अनेक महत्वाची कामे केली. त्यांनी पुण्यातील झोपडपट्टी पुनर्वसन योजना राबवण्यासाठी प्रयत्न केले, तसेच नागरी सुविधा सुधारण्यावर भर दिला. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास प्रकल्प पूर्ण झाले. मात्र गेल्या काही वर्षात त्यांना पक्षाकडून अपेक्षित सहकार्य मिळाले नाही. स्थानिक पातळीवर त्यांच्या भूमिकेकडे दुर्लक्ष केले जात असल्याची त्यांची तक्रार होती. धंगेकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की पक्ष सोडताना मला वाईट वाटते. असं असलं तरी पक्षाबाबत त्यांच्या मनात आधीपासूनच खदखद होती. त्यांनी प्रामाणिकपणे पक्षासाठी काम केलं, पण पक्षातील काही नेत्यांनी त्यांच्या प्रामाणिकतेचा फायदा घेतला. त्यांच्या मताला गांभीर्याने घेतलं गेलं नाही. त्यांना विकास कामांसाठी पक्षाकडून पाठबळ मिळालं नाही. त्यामुळे हा कठोर निर्णय घ्यावा लागला. सत्तेत असल्याशिवाय जनतेच्या विकासाची कामे करता येत नाहीत, असं त्यांचं मत आहे. धंगेकर यांच्या निर्णयामुळे काँग्रेसमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. धंगेकर यांचा हा निर्णय पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखा आहे. त्यांनी पक्षाच्या विचारसरणीशी गद्दारी केली आहे. पण जनता सुज्ञ आहे, ती या गोष्टी लक्षात ठेवेल. धंगेकर यांच्या ShivSena प्रवेशावेळी मोठा जल्लोष करण्यात आला. मुंबईतील मुक्तागिरी शासकीय निवासस्थानी हा सोहळा पार पडला. EknathShinde यांनी स्वतः त्यांचे स्वागत केले. पक्षातील बड्या नेत्यांनी त्यांना पुढील मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जातील असे संकेत दिले आहेत. उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी धंगेकर यांच्या प्रवेशावर प्रतिक्रिया देताना म्हटलं, रवींद्र धंगेकर हे माणसांशी थेट जोडलेले नेते आहेत. त्यांचा अनुभव, त्यांची मेहनत आणि त्यांचे कार्य पाहूनच आम्ही त्यांना पक्षात मोठ्या जबाबदारीसह सामील करून घेतलं आहे. त्यांच्या आगमनाने पक्ष आणखी बळकट होईल.
धंगेकर यांच्या पक्षांतरामुळे पुण्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. काँग्रेसला एका लोकप्रिय नेत्याची मोठी गमावणी झाली आहे. शिवसेनेला पुण्यात मजबूत स्थानिक नेतृत्व मिळाले आहे. मात्र याचा आगामी निवडणुकांवर नेमका काय परिणाम होईल हे पाहणे रोचक ठरेल. रवींद्र धंगेकर यांच्या पक्षांतरामुळे पुण्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय समीकरणे बदलली आहेत. शिवसेनेला नवीन बळ मिळाले आहे, तर काँग्रेससाठी ही मोठी परीक्षा आहे. पुढील निवडणुकीत या बदलाचा किती प्रभाव पडतो, कोणते पक्ष मजबूत होतात आणि जनता कोणाला पाठिंबा देते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, धंगेकरांचा हा निर्णय योग्य आहे का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या KharaKay या चॅनलला सबस्क्राईब करा.